नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जेव्हा लोक असं म्हणतात की मधुमेह बरा होऊ शकत नाही तर तो फक्त नियंत्रित केला जातो, तेव्हा अनेकदा मला आश्चर्य वाटतं की ही पूर्णपणे चुकीची धारणा आहे. मी फक्त दोन पुस्तकं वाचून सांगत नाही आहे, मी माझ्या आधी लोकांचा मधुमेह बरा होताना स्वतः पाहिलं आहे. ते त्यांची सर्व औषधं घेऊ शकत नाही आणि डॉक्टर त्यांना म्हणतात आता तुम्ही पूर्णपणे बरे आहात. असं नाही की त्यांनी फक्त उपवास केला, त्यांच्या खाण्याच्या सवयींकडे लक्ष दिलं आणि त्यांचा मधुमेह तीन ते चार महिन्यांमध्ये बरा झाला, असं अजिबात नाही आहे. सर्वात पहिली गोष्ट लक्षात ठेवा की मधुमेह हा आजारच नाही आहे, तो एक आहाराचा विकार आहे. तो आहाराच्या विकारामुळे होतो आणि जर तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयी सुधारल्या तर तो नक्कीच बरासुद्धा होतो. तुम्हाला कदाचित अजूनही विश्वास बसणार नाही, म्हणून ते वापरून पहा आणि काय होतं ते मलासुद्धा सांगा. ते तुमचं नुकसान अजिबात करणार नाही, परंतु ते तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरवेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच किंवा सहा असे पदार्थ सांगेन जे जर तुम्ही ते तुमच्या नियमित आहारामध्ये समाविष्ट केले तर तुम्हाला दिसेल तुमचा मधुमेह बरा होत आहे. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आजच तुमच्या रक्तातील पातळी लक्षात घ्या आणि उद्यापासून तुमच्या आहारामध्ये हे पदार्थ समाविष्ट करायला सुरुवात करा. तीन महिन्यानंतर तुम्हाला तुमच्या रक्तातील साखरेची पातळी सामान्य होताना नक्की दिसेल. हे पदार्थ तुम्हाला इतरत्र कुठेच सापडणार नाही आहेत, ते तुमच्या आजूबाजूला सर्वत्रच आहेत, अगदी आपल्या किचनमध्ये, आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला बाजारमध्ये. आपण ते नियमितपणे खात नाही. हा सर्वोत्तम काळ आहे, कारण मी ज्या पदार्थांबद्दल बोलणार आहे ते बहुतांश पदार्थ याच हंगामामध्ये उपलब्ध होणार आहेत. या व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी या पदार्थाचा वापर करून एक आहार योजना देखील तयार केलेली आहे. जर तुम्ही ते महिनाभर पाळलं तर तुम्हाला असे आश्चर्यकारक परिणाम दिसतील की तुम्ही ते सोडूच शकणार नाही. चला अधिक विलंब न करता मधुमेहापासून पूर्णपणे मुक्त होण्यासाठी हा व्हिडिओ बघूया. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल आणि जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ दहा लोकांपर्यंत तरी नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्याचा नक्की फायदा होईल. मंडळी, मधुमेह बरा करण्यात खूप मदत करणारा पहिला पदार्थ जो आहे तो म्हणजे उन्हाळी भाजी पेठा. यालाच आपण लाल भोपळा असं म्हणतो. आता हा भोपळा जो आहे त्याची चार मुख्य कारणं आहेत जी ही भाजी रक्तातील साखर लवकर कमी करते. पहिलं कारण म्हणजे भोपळ्यामध्ये काही विशिष्ट संयुगे असतात जी आपोआप वाढलेली रक्तातील साखर कमी करतात. दोन हजार नऊच्या एका अभ्यासामध्ये ज्यामध्ये संशोधकांना असं आढळून आलं की लाल भोपळ्यामध्ये ट्रॅगसिडी असतं जे मधुमेहाचं मूळ कारण असलेल्या इन्सुलिन प्रतिरोधनास दुरुस्त करतं, ज्यामुळे रक्तातील साखर सामान्य होण्यास मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी वापरला जाणारा मुख्य मसाला असतात मेथीचे दाणे. आणि तुम्ही कदाचित आधीच माहीत असेल तुम्हाला की मेथीचे दाणे मधुमेहासाठी औषधापेक्षा काही कमी नाही आहेत.
जर कोणी दररोज रात्री एक चमचा मेथीचे दाणे जर थोड्या प्रमाणामध्ये भिजवले आणि नाश्त्यापूर्वी पाण्यासोबत जर ते खाल्ले तर काही दिवसांमध्येच रक्तातील साखर त्यांची कमी होऊ लागते. मेथीच्या दाण्यांशिवाय भोपळ्याची भाजी अपूर्ण असते. म्हणूनच तुम्ही मेथीचे दाणे भिजवले नसले तरी जर तुम्ही नियमितपणे लाल भोपळ्याची भाजी खाल्ली तर तुम्हाला मेथीच्या दाण्यांचे साखर विरोधी फायदे मिळत राहणार आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे भोपळ्याच्या बिया. जेव्हा तुम्ही भोपळ्याची करी बनवता तेव्हा ते अधिक फेकून देऊ न कधीही फेकून देऊ नका. बाजारातून हजार किलोच्या दराने भोपळ्याचे बियाणे आपण वेगवेगळे खरेदी करतो, पण जर तुम्हाला ते स्वयंपाक करताना भोपळ्याच्या बिया दिसल्या किंवा भोपळ्याच्या बिया असतात तर त्यावेळी या मोफत मिळालेल्या बिया आपण काय करतो, फेकून देतो. भोपळ्याच्या बियांच्या फायद्याची यादी खूप मोठी आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या भोपळ्याच्या बिया साध्या समजू नका. जेव्हा तुम्हाला तुम्ही ती भाजी आणता तिला बिया मिळतात तर त्या बियासुद्धा तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा. एकतर सुकवून ठेवा आणि नंतर त्या सुकल्यानंतर त्यातलं जी बी असते ती काढून खा. आणि रक्तातील साखरेसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. भोपळ्याच्या बियांचा फायदा जो आहे तो खूप जास्त आहे असं अभ्यासातून दिसून आलं आहे. भोपळ्याच्या बिया कोणत्याही स्वरूपामध्ये रक्तातील साखर कमीच करत राहतात. दोन हजार अठरामध्ये चाळीस लोकांवरती एक अभ्यास करण्यात आला, ज्यांनी त्यांच्या आहारामध्ये भोपळ्याच्या बियांचा समावेश केला. त्यांच्या जेवणानंतर रक्तातील साखर पस्तीस टक्क्यांपर्यंत कमी झाली होती. भोपळ्याच्या बिया खूप प्रभावी आहेत कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्तातील साखर वाढवण्यापासून रोखतात. दुसरी गोष्ट म्हणजे ते उच्च गुणवत्तेच्या चरबीचे स्रोत आहेत आणि चरबीमध्ये रक्तातील साखर सामान्य करण्याची क्षमता असते. तिसरं म्हणजे त्यामध्ये फायबरचं प्रमाण देखील खूप जास्त असतं. फायबरबद्दल बोलताना मी तुम्हाला सांगते की हिरवा भोपळा रक्तातील साखरेसाठी अधिक फायदेशीर आहे, कारण आपण त्याची भाजी बनवताना त्याची सालही काढत नाही. कापण्यापूर्वी आपण ते पूर्णपणे धुतो. म्हणून तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की प्रत्येक वेळी तुम्ही भोपळा खाता तेव्हा तुम्ही मधुमेहाचं औषध घेत आहात. भोपळ्याची भाजी बनवत असताना आपण घा घालत असलेली साखर टाळा. भोपळा नैसर्गिकरित्या गोड असतोच, मधुमेहींनी तशीही साखर टाळावीच. मग आणखी एक अन्न जे मधुमेहासाठी औषधापेक्षा काही कमी नाही आहे आणि तुम्हाला माहीत आहे ते म्हणजे कारलं. मंडळी, कारल्यामध्ये काही असे संयुगे आहेत जे इन्सुलिनचं उत्पादन वाढवतात. आयुर्वेदाला यात काही शंका नाही की कारल्याचा रस रक्तातील साखरेचा उच्चाटन करणारा एक उपाय आहे. परंतु आज काही आधुनिक अभ्यासही असं मानतात की ते प्रत्यक्षात रक्तातील साखर कमी करतं. त्यात काही घटक असतात जे मधुमेहाने प्रभावित मुख्य अवयव असलेल्या स्वादुपिंडाचं कार्य सुधारतात. अलीकडील अभ्यासामध्ये असंही दिसून आलं आहे की कारल्याचा रस स्वादुपिंडाच्या कर्करोगासाठी एक प्रभावी औषध मानलं गेलं आहे. मी सहमत आहे की कारल्याचा रस मधुमेहींसाठी फायदेशीर आहे, परंतु ते खाणं काही शिक्षेपेक्षा कमी नाही आहे. त्याचा रस पिणं जवळजवळ अशक्यच वाटतं. हो, हे खरं आहे की कारल्याचा रस पिणं खूप अवघड आहे, परंतु त्याची चव चांगली करण्याचे दोन मार्गसुद्धा मी त्यासाठी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं कारल्याचा रस घ्या, त्याचे लहान लहान म्हणजे कारल्याचे लहान लहान तुकडे करा. नंतर ते तुकडे जे आहे ते मिक्सरमधून काढा, त्याचं पाणी बनवा, त्याच्यामध्ये आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी, एक ग्लास पाणी घाला आणि त्याच्यामध्ये थोडंसं आलं घाला आणि हे मिक्स करा. मिसळल्यानंतर गाळणीचा वापर करून एका भांड्यामध्ये लगदा वेगळा करा आणि रस वेगळा करा. अर्धा चमचा खडे मीठ किंवा मग काळं मीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि थोडासा लिंबाचा रस जो आहे तो पिळा. ते चांगलं मिसळून घ्या. नंतर ते एका ग्लासमध्ये गाळून घ्या आणि कारल्याचा रस अशा पद्धतीने प्या. काय होतं, आलं, लिंबू, हळद, काळं मीठ हे घालून रसाचे फायदे तर वाढतातच, पण ते पिण्यायोग्यसुद्धा वाटतं. म्हणजे एकदमच पिण्यायोग्य ते असणार नाही आहे, ते थोडंसं कडू तर असणारच आहे, पण थोड्याफार प्रमाणामध्ये तरी त्याचा कडूपणा कमी होतो. आता दुसरी गोष्ट, कारल्याचा रस जो आहे तो तुम्ही दुधी भोपळ्यासोबत मिसळून बनवू शकता. दुधी भोपळा फायदेशीर आहे, पण जेव्हा कारल्यासोबत रस बनवला जातो तेव्हा तो कारल्याची चव बऱ्याच प्रमाणामध्ये निष्प्रभ करतो. उदाहरणार्थ एक कारलं आणि थोडासा भोपळा घ्या, ते दोन्ही मिक्सरमध्ये घाला, अर्धा ग्लास पाणी घाला, कारण दुधी भोपळ्याचंही स्वतःचं असं पाणी असतं, म्हणून फक्त अर्धा ग्लास पाणी घालायचं. आलं, भाजलेले जिरे, काळं मीठ, पुदिनाची पाने आणि लिंबाचा रस घालायचं आणि हे सर्व मिक्स करायचं. नंतर गाळून घ्यायचं. तुम्ही कारल्याचा रस पित आहात हे तुम्हाला कळणारही नाही. दोन महिने हा कारल्याचा रस पिऊन बघा, तुमच्या रक्तातील साखर कशी कमी होते ते पहा. कारल्याचा रस पिण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे नाश्त्याच्या अर्धा तास आधी किंवा दुपारच्या जेवणाच्या दीड ते दोन तास आधी. तुम्ही तो एक तासानंतरही पिऊ शकता. कारल्याचा रस बनवताना तुम्हाला बिया काढून टाकाव्या लागतील किंवा कारल्याला कारल्याला एकत्र मिसळा. बिया काढून न टाकणं हे चांगलं आहे. बियांमध्ये अनेक पौष्टिक गुणधर्म आहेत, त्यांना एकत्र मिसळा आणि तुम्ही ते मोफत गाळून घेऊ शकता. कारल्याचा रस बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कच्चा दुधीचा थोडासा भाग घ्या आणि तो कडू नाही याची खात्रीसुद्धा करा. कारल्याची भाजी नेहमीच आपल्या घरामध्ये बनवली जात असेल, बडीशेप मोहरीच्या तेलामध्ये मिसळली जात असेल आणि शेवटी त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकला जात असेल, ज्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो. पण बडीशेप आणि लिंबाचा रस अधिक फायदे देतात. मसूरसोबत थोडी कारल्याची भाजी चांगली असते आणि ती खावी. तिसरी गोष्ट म्हणजे काजू किंवा मग बिया. मंडळी, जेवणादरम्यान काहीही खावंसं वाटतं तेव्हा तुम्ही काय खाता? बहुतेक लोक बिस्किटे किंवा मग भुजिया, चिप्स वगैरे खातात नाश्त्याच्या वेळी, किंवा काही लोक जे आहेत ते झोमॅटो किंवा स्विगीवरून ऑर्डर करून खातात. अशा प्रकारे या छोट्या चुका मधुमेह बरा होण्यापासून रो- रोखू शकतात का? पण अशा वेळी जर तुम्ही काजू, लोणी, फळे किंवा मग बिया खाल्ल्या तर ते तुमची भूक तर भागवतातच, पण रक्तातील साखरसुद्धा कमी करतात. हे काही उदाहरणांनी आपण समजून घेऊया. उदाहरणार्थ बघा, कमळाच्या बिया म्हणून ओळखले जाणारे मखाणे जर तुपामध्ये ते हलके भाजून घेतले तर ते इतके कुरकुरीत होतात की चिप्सही त्याच्यासमोर फिकट पडतात.
त्याच्यामध्ये थोडासा मसाला टाका, चाट मसाला वगैरे टाका, ते एकदम क्रिस्पी लागतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यासामध्ये असं दिसून आलेलं आहे की रक्तातील साखर कमी करण्यासाठी मखाना हा एक उत्तम पदार्थ म्हणून ओळखला जातो. दुसरा पर्याय म्हणजे दोन केळ्यांसह दहा काजू खाणं. यामुळे तुमचं पोटही भरेल पण तुमच्या रक्तातील साखर वाढणार नाही. केळी आणि मंडळी, मधुमेहामध्ये फक्त केळीच नाही तर तुम्ही खजूर आणि आंबे देखील खाऊ शकता. ही एक मोठी चुकीची रचना आहे. साखर ही नैसर्गिक साखर आहे. निसर्गाने फळांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि एन्झाईम जोडले आहेत आणि ते फायबरने देखील भरलेले असतात. म्हणूनच जेव्हा आपण फळे खातो तेव्हा शरीर ते सहजपणे चयापचय करतंच, ज्यामुळे साखर वाढण्यापासून रोखलं जातं. खरं तर निसर्गोपचार करणारे डॉक्टर फळांना मधुमेहासाठी बरे करणारे पदार्थ म्हणून वर्गीकृत करतात. आणखी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आपण केळ्यासह जर दहा काजू खाल्ले, काजू हे चरबीचे निरोगी स्रोत आहेत आणि आपले आपण पाहिलं आहे की निरोगी चरबीमध्ये रक्तातील साखर कमी करण्याचे गुणधर्म हे असतातच. तुम्ही हा आलेख आणखी चांगल्या प्रकारे समजू शकता. म्हणून केळीमुळे रक्तातील साखरेमध्ये झालेली थोडीशी वाढ काजूमध्ये काजूमुळे रोखता येईल. त्याचप्रमाणे तुम्ही मुठभर शेंगदाण्यांसह सफरचंदसुद्धा खाऊ शकता आणि सफरचंदाच्या कापांवरती पीनट बटर लावू शकता. मुळात नाश्ता म्हणून फळे किंवा काजूच खा, तुमची रक्तातील साखर वाढणार नाही तर कमी होईल. आधुनिक विज्ञान स्पष्ट आहे की काजू, नट्स, बटर, बिया, कमळाच्या बिया असोत किंवा भोपळ्याच्या बिया असोत, बिया अळशीच्या बिया असोत किंवा सब्जाच्या बिया असोत किंवा चिया बिया असोत, सर्व रक्तातील साखर कमी करण्यास मदत करतातच. मुख्य गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्हाला दिवसाच्या मध्यभागी भूक लागते तेव्हा भुजिया, खारट बिस्किटं किंवा मग काहीतरी चिप्स वगैरे या गोष्टी कृपया करून आपल्या आहारातून वगळण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी तुम्ही काहीतरी बिया खाऊ शकता, फळं खाऊ शकता, काजू खाऊ शकता. तुमच्या रक्तातील साखरेच्या वाचनाने तुम्हाला आश्चर्य वाटेल. मंडळी, लेडी फिंगरबद्दल आपण बोलूया. उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असलेली लेडी फिंगर ही भाजी केवळ चवदारच नाही आहे तर रक्तातील साखर कमी करण्यास देखील खूप उपयुक्त आहे. हे फक्त मीच नाही तर आधुनिक अभ्याससुद्धा हेच सांगत आहे. दोन हजार अठराच्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की भेंडीमध्ये काही पॉलिसेकेराइड्स कार्बोहायड्रेट्स असतात, ज्यांना शास्त्रज्ञ शक्तिशाली अँटी डायबेटिक संयुगे मानतात. शिवाय भेंडीमधील फ्लेवनॉल्स साखर कमी करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये एका अभ्यासामध्ये असं सुद्धा दिसून आलं आहे की भेंडीच्या आत असलेल्या लहान लहान बिया, पांढऱ्या बियांचे मधुमेहासाठी महत्त्वपूर्ण फायदे आहेत. असंख्य प्राण्यांवरती अभ्यास केला गेला आहे आणि त्या सर्वांमध्ये भेंडीचे मधुमेह विरोधी परिणाम स्पष्टपणे दिसून आले आहेत. मानवी अभ्यासासाठी जास्त वेळ वाट पाहू नका. फक्त आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा मोहरीच्या तेलामध्ये शिजवलेली भेंडी खाण्याची खात्री करा. मंडळी, पुढचं अन्न इतकं शक्तिशाली आहे की फक्त हे एक अन्न तीन महिन्यांमध्ये तुमचा मधुमेह पूर्णपणे बदलू शकतं.
ते अन्न म्हणजे बाजरी. आता हे जाणून घेतल्यानंतर फक्त दोन गोष्टी होऊ शकतात. तुमचा मधुमेह बरा होणार नाही. एकतर तुम्हाला विश्वास बसणार नाही की फक्त बाजरी खाल्ल्याने तुमची रक्तातील साखर कशी सुधारते, किंवा तुम्हाला हवं असेल तरीही तुम्ही बाजरी खाऊ शकणार नाही. नंतरचे बहुतेकदा असंच असतं. आपल्याला गहू आणि तांदूळ खाण्याची इतकी सवय लागलेली असते की आपण आपल्या नियमित आहारामध्ये बाजरी आणूच शकत नाही. पण जर तुम्ही ठरवलं ना की ठीक आहे चला मी माझ्या पुढच्या तीन महिन्यांसाठी फक्त बाजरी खाईन, तर तुमचा मधुमेह नक्की बरा होईल. हे बरोबर नाही, हे अशक्यसुद्धा नाही आहे. बाजरी म्हणजे काय? आता बाजरी हे एक अगदी लहान धान्य आहे आणि बाजरी हे भारतातील सर्वात जुनी धान्य आहेत. हीच सर्वोत्तम बाजरी आहे ज्या धान्यांमध्ये सर्वात कमी ग्लायसेमिक इंडेक्स आणि सर्वाधिक फायबर आहे. तुम्ही तांदूळ सहजपणे त्याच्या जागी खाऊ शकता. बाजरी सहा तास भिजवणं खूप महत्त्वाचं आहे. भिजवल्यानंतर ते फक्त वीस मिनिटांमध्ये तयार होतात. तुम्ही ते डाळ किंवा भाज्यांसह खाऊ शकता. तर भाताची पूर्ण प्लेट खाल्ल्यानंतरही तुम्हाला काही वेळाने पुन्हा भूक लागेल. खूप कमी प्रमाणामध्ये बाजरी तुमचं पोट भरते, म्हणूनच बाजरी थोडी महाग वाटते, परंतु प्रत्यक्षात ती तशी नाही आहे. आरोग्याच्या दृष्टीने ते इतर कोणत्याही धान्याशी तुलना करता येत नाही. बरं, जर तुम्ही हे बाजरी खाऊ शकत नसाल तर किमान तुम्ही तांदूळ किंवा गहूऐवजी रागी किंवा ज्वारीच्या रोट्या खाऊ शकता. मी रागी बनवली, मी रोटी वापरून पाहिली, पण ती इतकी चिरडली होती की ती खाताना माझे दात तुटले. कारण तुम्ही रागीचं पीठ सामान्य पिठामध्ये मिसळलंच नाही. ते खराब होणार नाही. एकदा तुम्ही रागीचं पीठ घेतलं की ते तुम्ही दुसऱ्या पिठासोबत मिक्स करून बघा. त्याचबरोबर तुम्हाला ते पाणी जे आहे, जे भाकरीसाठी तुम्ही पाणी वापरणार आहात, तर ते पॅनमध्ये थोडंसं गरम करून उकळून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पीठ मळा. पाणी उकळलं की त्यात रागीचं पीठ मिसळायचं, गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटे थंड होऊ द्यायचं. नंतर हे मिश्रण मळून घ्यायचं आणि रोट्या बनवायच्या. त्या खूप मऊ होतात. तुम्ही त्याच प्रकारे ज्वारीची रोटी देखील बनवू शकता. मंडळी, गव्हाच्या रोटीऐवजी रागी किंवा ज्वारीची रोटी वापरण्याचा हा एक अतिशय व्यावहारिक मार्ग आहे. रागी आणि ज्वारी या गोष्टी ज्या आहेत त्या खूप प्रमाणामध्ये सध्या मिळतात आणि बाजरीसुद्धा थंडीच्या दिवसांमध्ये खूप खाल्ली जाते. बघा, तुम्हाला जे शक्य असेल ते नक्की खा, परंतु बाजरी जी आहे ती थंडीच्या दिवसांमध्ये खाल्लेली चांगली. या रोट्या वापरून पाहण्याचा सर्वोत्तम वेळ आहे सध्या. दोन ते तीन महिने गव्हाच्या रोटीऐवजी तुम्ही रागी, ज्वारी किंवा बाजरीची रोटी खा. तुमची रक्तातील साखर कमी होईलच, पण तुमचं वजन देखील कमी होईल. यामुळे रक्तातील साखर कमी होईल आणि हाडंसुद्धा मजबूत होतील. रक्तातील साखर कमी करण्यासाठी ओट्स हे खूप चांगले धान्य आहे. ओट्समध्ये विरघळणारे हे फायबरयुक्त असतात जे रक्तातील साखर कमी करतात. तुम्ही नाश्त्यासाठी ओट्स दलिया खाऊ शकता. बाजारामध्ये स्टील कट ओट्स उपलब्ध आहेत. मुळात गव्हाच्या दलियाप्रमाणेच हे ओट्स दलिया एक भाजीची दलिया आहे. नाश्त्यामध्ये भाज्यांसोबत हे खाल्लं तर अतिशय उत्तम. दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी रागी आणि ज्वारीच्या रोट्या आळीपाळीने खा आणि कधीकधी मसूरसोबत बाजरीसुद्धा खा. माझ्यावर विश्वास ठेवा, जर तुम्ही हे केलं तर एका महिन्यात आत महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला असे परिणाम दिसतील की तुम्हाला प्रश्न पडेल, मला आधी हे का माहीत नव्हतं असं तुम्ही म्हणाल.
मंडळी, मी तुम्हाला शेवटचं अन्न सांगण्यापूर्वी मी तुमच्यासोबत एक नैसर्गिक पूरक आहार शेअर करणार आहे, ज्याबद्दल आधुनिक विज्ञानसुद्धा शंका घेत नाही आहे. अश्वगंधा, मग ती शरीराची शक्ती वाढवण्याबद्दल, ताण कमी करण्याबद्दल किंवा मग चांगली झोप घेण्याबद्दल असो, तुम्हाला ते एकटं घ्यायचं असेल किंवा तुमची रक्तातील साखर का कमी करू नये, तर मंडळी चोवीस वेगवेगळ्या अभ्यासांचा आढावा घेतल्यानंतर शास्त्रज्ञांनी असा निष्कर्ष काढला आहे, अश्वगंधा घेतल्याने रक्तातील साखर लक्षणीयरित्या कमी होते आणि इन्सुलिनचं उत्पादन वाढवते. पण कोणत्या अश्वगंधाची शिफारस करावी? कोशवेदातील ashwagandha F four forty three capsule वापरून बघा. ही अश्वगंधा वेगळी आहे आणि ती खूप उत्तमसुद्धा आहे. तुम्हाला जर माहीत असेल की जी अश्वगंधा ओरिजिनल आहे तीच तुम्ही घ्या. ही एक आयुर्वेदिक प्रक्रिया आहे जी अश्वगंधा मुळाला आणखी शक्तिशाली बनवत असते. अश्वगंधा कडू, चवीने थोडीशी कडू असली तरीसुद्धा ती कॅप्सूल स्वरूपामध्ये असल्यास ती घेण्यास थोडीशी उत्तम ठरते. सर्वोत्तम परिणामांसाठी दोन महिने झोपण्यापूर्वी कोमट दुधासोबत दोन कॅप्सूल घ्यायचे आहे. तुमच्या शरीरामध्ये ताकद आणि ऊर्जेच्या पातळीमध्ये फरक जाणवेल. आता आपण शेवटच्या अन्नाबद्दल बोलूया, ज्याची आपण आधी चर्चा केली आहे, पण ते खूप फायदेशीर आहे, ते दुर्लक्षित करता येणार नाही, ते म्हणजे सॅलड. मंडळी, जर तुम्ही दुपारच्या जेवणापूर्वी आणि रात्रीच्या जेवणापूर्वी एक प्लेट सॅलड खाण्याची सवय लावली तर तुमच्या रक्तातील साखर सत्तेचाळीस टक्क्यांनी कमी होऊ शकते. सर्वप्रथम कच्च्या भाज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर सर्व पदार्थांमध्ये सर्वात कमी असतो. दुसरं म्हणजे जेव्हा आपण जेवणापूर्वी सॅलड खातो तेव्हा त्यातील फायबर आपल्या आतड्यांमध्ये एक संरक्षक जाळी तयार करतो, ज्यामुळे आपण खाल्लेल्या ब्रेड आणि भाज्या हळूहळू रक्तप्रवाहामध्ये शोषल्या जातात. हे केवळ रक्तातील साखर वाढण्यापासून रोखत नाही, तर आपल्याला बराच काळ पोट भरलेलं सुद्धा ठेवतं. मधुमेहामध्ये विशेषतः आपल्याला भूक लागल्यामुळे आपण प्रथम सॅलड खावे. काकडी, मुळा, कोबी इत्यादी लिंबू, मीठ, मिरपूड घालून खाणं खूप फायदेशीर आहे. प्रथम एक प्लेट सॅलड खा आणि नंतर रात्रीच्या जेवणाला जा. रात्रीच्या जेवणापूर्वी कांद्याचं सॅलड नक्की खा. मंडळी, कच्चा लाल कांद्यामध्ये असे संयुगे असतात जे काही तासांमध्ये रक्तातील साखरेची पातळी कमी करू शकतात. एका अभ्यासामध्ये चौऱ्याऐंशी मधुमेही रुग्णांना जेवणापूर्वी शंभर ग्रॅम कांदा सॅलड म्हणून देण्यात आला. चार तासांमध्ये त्यांच्या रक्तातील साखरेमध्ये चाळीस अंकांची घट झाली. म्हणून रात्रीच्या जेवणापूर्वी कांद्याचं सॅलड आणि दुपारच्या जेवणापूर्वी भाज्यांचं सॅलड नक्की खा. यामुळे विविधता मिळेल आणि रक्तातील साखरसुद्धा कमी होईल. चला आता आपण चर्चा केलेल्या पदार्थांचा वापर करून आहार योजनासुद्धा तयार करूया. सकाळी नाश्त्याच्या अर्धा तास आधी तुम्ही कारल्याचा रस दुधासोबत किंवा तुम्हाला आवडणाऱ्या इतर कोणत्याही पर्यायासोबत तुम्ही पिऊ शकता. जर तुम्हाला कारल्याचा रस बनवता येत नसेल तर तुम्ही रात्रभर भिजवलेले एक चमचा मेथीचे दाणे देखील खाऊ शकता. नंतर नाश्त्यासाठी तुम्ही भाज्यांसह ओट्स दलिया बनवू शकता. दुपारच्या जेवणापूर्वी भाज्यांचं कोशिं कोशिंबीर खाऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये नाचणी किंवा मग ज्वारीची रोटी खायला सुरुवात करा.
चणे किंवा कोणत्याही मसूरसोबत किंवा मग भेंडी किंवा पे पेठासारख्या भाज्या निवडा. संध्याकाळी जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा फळांसोबत काजूसुद्धा खा. जेवण करण्यापूर्वी कांद्याची कोशिंबीर खा. रात्रीच्या जेवणासाठी कधीकधी बाजरीची खिचडी किंवा मग नाचणी ज्वारीच्या रोटीसोबत खा. तुम्ही मसूर आणि बाकीच्या भाज्यासुद्धा खाऊ शकता. फक्त हा आहार नियम पाळा. मधुमेह तीन महिन्यांमध्ये बरं होणं शक्य आहे, पण त्यासाठी इतके नियम पाळणंसुद्धा गरजेचं आहे. तुम्हाला माहीत आहे, मधुमेह बरा करणं कठीण गोष्ट नाही आहे. समस्या तेव्हा उद्भवते जेव्हा आपण एक किंवा दोन दिवस काळजीपूर्वक खातो आणि नंतर आपण बाहेरून त्याच गोष्टी खाण्यास सुरुवात करतो. पण जर तुमच्यापैकी कोणी जर निश्चितपणे ठरवलं की मी तीन महिने हा आहार पाळणार आहे, तर काम झालं म्हणून समजा. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात? तुमची इच्छा आहे का शु साखर सोडण्याची किंवा मग तुमची साखर कमी व्हावी, मधुमेह बरा व्हावा असं तुम्हाला वाटतं का? तुमची सध्याची शुगर लेवल काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जे पण नवीन व्हिडिओज येतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ अगदी आनंदाने बघू शकता. धन्यवाद.